सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कवयित्री अक्षाली शेलार यांची कविता ऐकणार आहोत. कवितेचं नाव आहे लेखणी. अग लेखणी तू किती देखणी तू, अग लेखणी तू किती देखणी तू, समाज कल्याणाप्रती कटिबद्ध तू, सौंदर्य तुझे वाखाणण्याजोगे, शाहीर तुझ्या योगे का हटले कधी काय मागे. अन्यायास वाचा फोडी सोडवलीस अनेक कोडी, अन्यायास वाचा फोडी सोडवलीस अनेक कोडी, अग लेखणी तू किती देखणी तू. गोरगरिबांस तुझाच आधार, गोरगरिबांस तुझाच आधार, अनंतापर्यंत लोकसेवा हेच तुझे प्रारब्ध, कर्तव्य नि कर्म असे. होय अगदी निशंक तू, अग लेखणी तू किती देखणी तू, अग लेखणी तू किती देखणी तू. कवयित्री अक्षाली शेलार. याच प्रकारच्या नवोदित कवी कवयित्रींच्या, लेखक लेखिकेंच्या कविता, लेख, कथाकथने ऐकण्यासाठी सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. तुम्ही ही कथा, कविता, लेख लिहित असाल आणि तुम्हाला वाटत असेल की सफर पुस्तकांच्या या प्लॅटफॉर्मवर तुमच्या नावानिशी तुम्ही लिहिलेलं मराठी कंटेंट पब्लिश व्हावं, तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेलवर पाठवून द्या. धन्यवाद.